नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आम्ही खंडेरायाचं जे पहिलं देवस्थान म्हटलं जातं Pali, तर त्या ठिकाणी दर्शनाला चाललो आहोत. मागे मुलंसुद्धा आहेत. शिवम से हाय. शिवमला राग आलेला आहे. कशाचा शिवम? हां,
त्याचं पुढचं सीटावर तू बसली ना म्हणून.
अरे पप्पा ने ब्लूटूथ चालू केलं, ब्लूटूथ बंद करू.
तर मस्त असं वातावरण आहे बाहेर, तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण सुद्धा खूप छान वाटतंय. चौबाजूने हिरवळ आहे आणि खूप छान वाटतंय. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडोबा. खंडोबा हे नाव आपण ऐकलं की आपल्याला जेजुरी हे तीर्थक्षेत्राची आठवण चटकन होते. मात्र खंडोबाची प्रमुख देवस्थानं ही 12 आहेत. त्यातीलच Pali हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात येतं. शंकराचे अवतार म्हणजेच पालीचे खंडोबा. हे तीर्थक्षेत्र पुणे कराड मार्गावर उमरजवरून काशीडकडे साधारणतः 5 किलोमीटर अंतरावर Pali हे गाव आहे. या गावावरूनच त्याला पालीचा खंडोबा या नावाने ओळखलं जातं. हजारो लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. जानेवारी महिन्यात या ठिकाणी मोठी यात्रा भरते. खंडोबा देवाचं हे मंदिर तारडी नदीच्या तीरावर आहे. पुण्यापासून 135 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण असून तिथं जाण्यासाठी आपल्याला साधारणतः 2 ते 2.5 तासाचा वेळ लागतो. सदरच्या देवस्थानात दररोज 4 वेळा पूजा अर्चा केली जाते. हे देवस्थान हेमाडपंथी असून ते सुमारे 1000 वर्षापूर्वीचं आहे. मंदिरात नारळ वाढवीत नाहीत, बकरीचा पशुबळी दिला जातो. इथं पौष महिन्यात मृग नक्षत्रावर खंडोबादेव आणि म्हाळसाबाईचं लग्न लावलं जातं. त्याची कथासुद्धा आपण ऐकूया. ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी श्री भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून देवांना आणि दैत्यांना अमृत व सुरापान यांचं वाटप केलं. त्यावेळेस मोहिनीच्या रूपावर शंकर हे भाळले. त्यावेळी श्री विष्णूंनी शंकर भगवंतास सांगितले की तू ज्यावेळी मार्तंड भैरवाचा अवतार धारण करशील त्यावेळी मी तुझी इच्छा पूर्ण करीन. त्याप्रमाणे श्री भगवान शंकरांनी पार्वतीच्या शरीरात प्रवेश करून मोहिनीचे रूप धारण केले व ती अतिसुंदर दिसू लागली, म्हणून तिचे नाव महालया शक्ती असे ठेवले. तीच म्हाळसा.
तिने तिम्माशेट वाण्याच्या घरी बालक कन्येचे रूप धारण केले आणि ती विवाहयोग्य झाली. त्यावेळेस तिचा विवाह सदर वाण्याने मार्तंड भैरवाशी पौष पौर्णिमा या दिवशी करून दिला. म्हाळसा व म्हाळसाकांत मग तेथून गुप्त झाले आणि ते शिवलिंग रूपाने प्रकट झाले. त्यावेळी Pali येथील खंडोबास मल्हारी म्हाळसाकांत हे नाव पडले. पालाई गवळण त्यांच्या प्रित्यर्थ येथे देव निर्माण झाला म्हणून पालाई या नावावरून सदर गावास पाल असं नाव पडलं. पालाई गवळण ही खंडोबाची खूप मोठी भक्त होती. तिच्या नावावरून या गावास पाल हे नाव पडलं. पाली गवळण ही पालासारखी पांढरी आणि सडपातळ होती, यावरून कदाचित तिला Pali हे नाव मिळालं असावं. गाभाऱ्यात प्रवेश करताना पालाईची समाधी आपल्या दृष्टीस पडते. मंदिरात असलेल्या ओवरीवरील शिलालेखाद्वारे खंडोबा मंदिर शके 1614मध्ये बांधण्यात आलेले आपल्याला आढळून येते. गर्भगृहातील स्वयंभू शिवलिंग हे दोन शाळुंका असणारे आहे. त्यापैकी एकावर खंडोबा देवाचा तर दुसऱ्यावर म्हाळसाचा पितळी मुखवटा आहे. त्यांच्या शेजारी उजव्या बाजूला खंडोबाची दुसरी पत्नी बाणाई हिची मूर्ती आहे. शिवकालीन सेनापती धनाजी जाधवांनी मुख्य मंदिरासमोरील सभामंडप बांधल्याचा उल्लेख येथे आपल्याला सापडतो. मंदिर बांधकाम कोरीव दगडी कामाचे असून काही स्तंभ हे नक्षीकाम केलेल्या पितळी पत्र्याने मढवलेले आहेत. खंडोबाच्या म्हाळसाकांत अवताराचे शिल्प पूर्वेकडील प्रवेशद्वारावर आपल्याला दिसून येतात. या मंदिरात 7 दीपमाळा आहेत. मंदिरासमोरील दगडी हाताखाली पितळी पत्र्याचे आवरण असलेला नंदी आणि हत्ती आहेत. प्रांगणाला 3 प्रवेशद्वारे असून दीपमाळेवर 12 कोरीव दिवे आहेत. प्रांगणाबाहेरील जागा ही दगडी फरसबंदीची असून त्यात 50 कासवांची कोरीव शिल्प संयम आणि यशाचे मार्गदर्शक असल्याचे दिसून येतात. गाभाऱ्यात मारुती, म्हसोबा, सटवाई असे मंदिरं आहेत. मुख्य मंदिराबाहेर ज्योतिबा, विठ्ठल आणि यमाई यांची सुद्धा मंदिरे आपल्याला आढळून येतात. दगडी गुंडा म्हणजेच गोटी, चाक, नदी, हत्ती, घोडा, मेंढरांची शिल्प असा पुरातन ठेवा भक्कम दगडी तटबंदीत आहे. शिखरावर अनेक देवदेवतेंच्या मूर्ती ह्या कोरलेल्या असून आकर्षक रंगरंगोटी केलेल्या आहेत.
Pali येथे भरणाऱ्या खंडोबा यात्रेचे आकर्षण म्हणजे म्हाळसा आणि खंडोबा देवाचा लग्न सोहळा. दरवर्षी मोठ्या आनंदाने आणि भक्तिमय वातावरणात भंडारा खोबऱ्याची उधळण करत सदानंदाचा येळकोट, खंडोबाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत हा विवाह सोहळा संपन्न होतो. खंडोबा आणि म्हाळसा यांचा विवाह हा दैवी शक्तीचा यात्वात्मक विधी असल्याचं मानलं जातं. म्हाळसा ही आदिशक्ती आहे. खंडोबा व म्हाळसाच्या लग्नविधीमध्ये तात्कालीन सांस्कृतिक व सामाजिक संदर्भ आपल्याला दिसून येतात. पाल येथे खंडोबा मंदिरात शिवपूजा लिंग म्हणजेच पिंडरूपात होत असून ते पती आणि पत्नी यांच्यातील अद्वैत शिवशक्ती स्वरूपाचे प्रतीक आहेत. श्री खंडोबा हे अनेक भक्तांचे कुलदैवत असून खेड्यातील जनसमूहावर त्यांच्या धार्मिक समजुतीवर त्यांचा पगडा असलेला ही देवता माणसांवरील संकट निवारण्याचं काम करते अशी समजूत आहे. पाल येथील खंडोबा हे जागृत देवस्थान म्हणून बरेच उत्सव आणि यात्रा इथं संपन्न होतात. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.